नमस्कार. मराठी नूतन वर्षाची सुरुवात म्हणजेच गुढीपाडवा. चैत्र महिना जवळ येतोय आणि गुढीपाडव्याला मराठमोळा साज शृंगार हा आलाच आणि त्यासाठी छान छान दागिने देखील आले. येस, Dhanashree Art Jewels तुमच्यासाठी खास घेऊन येत आहे गुढीपाडवा स्पेशल गिफ्ट ऑफर. अगदी दोनशेच्या खरेदीपासून तुम्हाला गिफ्ट्स मिळणार आहेत. काय मिळणार आहे थांबा दाखवते. दोनशेच्या खरेदीवरती तुम्हाला मिळणार आहे ही दीडशेची बुगडी अगदी फ्री. पाचशेच्या खरेदीवर तुम्हाला मिळणार आहे हा आकर्षक असा साडी ब्रॉच ज्याची किंमत दोनशे रुपये आहे, फ्री. पंधराशेच्या खरेदीवरती ह्या गोल्ड प्लेटेड बांगड्या आणि मराठमोळी नथ अगदी फ्री. तीन हजाराच्या खरेदीवरती हा साडेसहाशेचा पुणेरी तन्मणी सेट अगदी फ्री. पाच हजाराच्या खरेदीवरती ही चौदाशे पन्नासची वज्रटीक अगदी फ्री. दहा हजाराच्या खरेदीवरती प्रीमियम क्वालिटीची कल्याणी साडी अगदी फ्री. Gudi Padwa स्पेशल ऑफर तीस मार्च पर्यंतच मर्यादित आहे. त्यामुळे दोन ब्रांचेस आहेत, तुम्हाला माहितच आहे, शांतिवन आणि बाभई. तिकडे प्रत्यक्ष जाऊन देखील तुम्ही खरेदी करू शकता. येणं शक्य नसेल तर ऑनलाईन व्हिडिओ कॉलमधून देखील खरेदी करू शकता आणि तेही शक्य नसेल तर आपली वेबसाईट देखील आहे, वेबसाईटवर व्हिजिट करून देखील तुम्ही खरेदी करू शकता. तिथे देखील तुम्हाला या ऑफरचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे खरेदीची संधी, ऑफरची संधी सोडू नका. धन्यवाद.